बंधू सखा तू जवळ तरी, दुर्बळ माझे सकल परी, अश्रू कशाचे, भय कसले, दीन मरण मरुनी गेले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय 10 आणि वचन 30 मध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो, तुमच्या डोक्यावरील सर्व केस देखील मोजलेले आहेत. प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलेले हे शब्द चार प्रकारच्या विशिष्ट वैशिष्ट्यांचे वर्णन करतात, ज्यामध्ये पहिले वैशिष्ट्य होते देवाचे पूर्वनिर्धारित, दुसरे देवाचे संपूर्ण ज्ञान, तिसरे देवाचे मूल्यमापन आणि आता चौथे वैशिष्ट्य आहे देवाचे संरक्षण. स्वतःसाठी सर्वोत्तम सुरक्षा मिळावी असे कोणाला वाटत नाही काय? सर्वांनाच वाटते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जेव्हा आपल्या देशाच्या भेटीला आले होते तेव्हा आम्ही दिलेली 3 स्तराची सुरक्षा ही त्यांना केवळ बाह्य सुरक्षेसाठी उपयुक्त ठरली, कारण अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना आमच्या सुरक्षेपेक्षा त्यांनी आणलेल्या सुरक्षा जवानांवर अधिक जास्त विश्वास होता. याचे कारणही होते, कारण एवढी कडेकोट सुरक्षा असतानाही 4 अमेरिकन राष्ट्राध्यक्षांची त्यांच्या देशात हत्या झाली होती. परंतु या ठिकाणी देव आपल्या वचनातून आपल्याकरिता जी सुरक्षा त्याच्या वचनातून प्रदान करतो ती केवळ या जीवनासाठीच नाही तर मृत्यूनंतरच्या जीवनासाठी देखील आहे. याकरिताच प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर आपल्याकरिता बलिदान झाला व त्याने वाहिलेल्या रक्ताद्वारे तो विश्वास ठेवणाऱ्यांकरिता प्रायश्चित्त झाला आहे. म्हणूनच आज जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचे तारण होऊन स्वर्गातील त्याचे स्थान निश्चित होते. तुम्ही प्रभू येशू ख्रिस्तावर याच प्रकारे विश्वास ठेवावा हीच तुमच्यासाठी देवाकडे आमची प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
ह्या पतिता मानून पुन्हा ते मधुनी जस हवासाला.